अंबाजोगाई शहरातील प्रशांत नगर भागात दिलीपदादा सांगळे यांच्या शॉपिंग कॉम्प्लेक्स या ठिकाणी डॉक्टर गणेश बालासाहेब ढवारे व डॉक्टर नम्रता कैलास सुरवसे ढवारे यांचे युगंधरा सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलचा शुभारंभ हा रविवार दिनांक तीन ऑगस्ट रोजी सकाळी अकरा वाजता मान्यवरांच्या हस्ते होत आहे. या कार्यक्रमाचं उद्घाटन गणेश ढवारे यांचे आईवडील आणि कुमारी युगंधरा नम्रता गणेश ढवारे यांच्या हस्ते होणार आहे. या कार्यक्रमासाठी प्रमुख अतिथी म्हणून केज विधानसभा मतदारसंघाचे आमदार नमिताताई मुंदडा, माजी आमदार पृथ्वीराज साठे, माजी आमदार संजय भाऊ दौंड, तसंच माजी नगराध्यक्ष राजकिशोर पापा मोदी, तसंच या ठिकाणी शिवसेनेचे जिल्हा प्रमुख अनिलदादा जगताप, रमेशराव आडसकर, माजी उपनगराध्यक्ष दिलीपदादा सांगळे, बबन भैया लोमटे, त्यासोबतच माजी नगरसेवक संजय भैया गंभीरे, दत्ताभाऊ सरवदे यांच्यासह अंबाजोगाई येथील स्वामी रामानंद तीर्थ वैद्यकीय महाविद्यालयाचे अधिष्ठाता doctor Shankar Dhapate, doctor Rajesh Ingole, I M A अंबाजोगाईचे अध्यक्ष डॉक्टर नवनाथ घुगे, तसंच या ठिकाणी I am एचे सचिव डॉक्टर उद्धव शिंदे, अँपा अंबाजोगाईचे अध्यक्षा डॉक्टर सुलभाताई पाटील, डॉक्टर ऋषिकेश घुले, अंबाजोगाई तालुका पत्रकार संघाचे अध्यक्ष अभिजित घाटाळ, अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषदेचे अध्यक्ष प्रशांत लाटकर, त्यासोबतच अंबाजोगाई तालुका पत्रकार संघाचे अध्यक्ष महादेव गोरे, तसंच महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाचे अध्यक्ष संतोष केंद्रे, डिजिटल मीडिया परिषदेचे अंबाजोगाई अध्यक्ष अभिजित लोमटे यांच्यासह इतर मान्यवर उपस्थित राहणार आहेत. हा कार्यक्रम अंबाजोगाई शहरामध्ये होत आहे. या कार्यक्रमासाठी अंबाजोगाई शहर व पंचक्रोशीतील नागरिकांनी बहुसंख्येनं उपस्थित राहावं असं आवाहन डॉक्टर गणेश बालासाहेब ढवारे, डॉक्टर नम्रता कैलास सुरवसे ढवारे, त्यासोबतच कैलास मंगे, सचिन गौरशेटे, स्वप्नील गौरशेटे यांच्यासह इतरांनी केलं आहे. वार्ता न्यूजकरिता परमेश्वर गीते, अंबाजोगाई, जिल्हा बीड.
नमस्कार, माझं नाव डॉक्टर गणेश बालासाहेब ढवारे. मी
नमस्कार, मी डॉक्टर नम्रता अ, गणेश ढवारे.
आम्ही युगंधरा super speciality hospital uro and eye care Ambajogai अ, हे उद्या तीन तारखेला उद्घाटनाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. माझं शिक्षण एम बी बी एस हे अंबाजोगाई S R T R medical college अंबाजोगाईमधून झालेलं आहे. एम एस जनरल सर्जरी हे मी सोलापूर V M G M C Solapur या कॉलेजमधून पास झालेलो आहे आणि डी एन बी युरोलॉजी हे कोकिलाबेन धीरूभाई अंबानी, मुंबई, अंधेरी वेस्ट या ठिकाणून कंप्लीट झालेलं आहे. आपल्या युगंधरा super speciality hospital uro and eye care सेंटरमध्ये सर्व मूत्ररोगावरील आजार व विविध शस्त्रक्रिया, जसे की मुतखड्याची शस्त्रक्रिया, पुरुष ग्रंथी याची शस्त्रक्रिया, पुरुष ग्रंथीचे कॅन्सर, किडनीचे कॅन्सर, अ, लघवीच्या पिशवीचे कॅन्सर व लघवीच्या पिशवीचे विविध आजार, स्त्रिया व बाल बा- बाल बाल लहान मुलांचे लघवीचे आजार, या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया व सर्व प्रकारचे उपचार आपल्या हॉस्पिटलमध्ये होतील.
त्याचप्रमाणे आपल्या युगंधरा सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये अ, डोळ्यांचे देखील सर्व प्रकारचे अ, उपचार आणि त्याच्याबद्दलच्या शस्त्रक्रिया, जसे की मोतीबिंदू, काचबिंदू, मोतीबिंदूचे बिनटाक्याचे ऑपरेशन, डोळ्यावरील वाढलेले मांस, तसेच डोळ्यांच्या अ, आजूबाजू असलेल्या गाठी, अ, लासरू अशा विविध डोळ्यांचे आजार, तसेच चष्म्याचे नंबर काढणे आणि अ, लहान मुलांमध्ये असलेला तिरळेपणा, या सगळ्या गोष्टींवरती आपल्याकडे योग्य ती ट्रीटमेंट, योग्य तो उपचार आणि त्या संदर्भात अ, असणाऱ्या ज्या काही शस्त्रक्रिया आहेत त्या सगळ्या आपल्या युगंधरा सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये अ, होत असून या सुविधांचा, जसे की युरोलॉजीच्या म्हणजे मूत्रविकाराच्या आणि डोळ्यांच्या तुमच्या ज्या काही अ, अ, ज्या काही अ, समस्या असतील त्याच्या संदर्भातली सगळी ट्रीटमेंट एका छताखाली आपल्या अ, अंबाजोगाईकरांच्या सेवेत आम्ही घेऊन आलेलो आहोत. तरी अ, उद्या अ, उद्या वार रविवार दिनांक अ, तीन ऑगस्ट दोन हजार पंचवीस सकाळी अकरा वाजता आपण सर्वांनी उ- आ, येऊन आम्हाला अ, शुभ आशीर्वाद देऊन आमच्या या छोट्याशा कार्यास आपण अ, त्याची शोभा वाढवावी ही आमच्याकडनं आपल्याला नम्र विनंती.